हा तिथे उभा राहतो, चल. सवय मंदिरासमोर उभा राहतो. निघाले तिथे उभा राहतो.
हम्म? नमस्कार, मी Mass Maharashtra न्यूज चॅनेलचा पत्रकार Rajnikant Jadhav, रत्नागिरी जिल्हा रिपोर्टर. मी चिपळूण तालुक्यातील फरशी तिठा येथे आलेला आहे. कारण या फरशी तिठा हा गजबजलेला नाका आहे, परंतु ज्या हायवेला आहे हा हायवेला नाका आहे आणि हायवेला मुंबईत जाण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी प्रवासी या ठिकाणी थांबतात, इथे स्टॉप आहे. परंतु फक्त खेडच्या गाड्या, खेड तालुक्यात जाणाऱ्या गाड्या या ठिकाणी थांबतात, इतर गाड्या थांबत नाही. वास्तविक आता इथून मुंबई, पुणा किंवा इतर ठिकाणी प्रवासी असतात, सतत असतात, रात्री बारा एक वाजेपर्यंत असतात. परंतु मुंबई, पुणा या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी महाड वगैरे जाण्यासाठी इथे प्रवाशांना गाड्या थांबत नाही. तरी एस टी ने याची नोंद घ्यावी आणि या ठिकाणी सर्व एस ट्या थांबाव्यात अशी जनतेची मागणी आहे. जर थांबल्या नाहीत तर या जनतेच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको केला जाईल असं जनतेकडून सांगितलं जातं. तरी ही बातमी बघता क्षणी त्वरित या ठिकाणी या ठिकाणी गाड्या थांबाव्यात, बाहेर प्रवासी जाणाऱ्या प्रवासी गाड्या थांबाव्यात अशी जनतेची मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वडापच्या गाड्या चालू असतात, त्या वडापच्या गाड्या आपण पैसे घेतात, त्या वेळात नसतात, त्या वडापवाल्यांवरती देखील बंधन व्हावं. बंधन बंधन होऊ नये याच्यासाठी की जर एस टीच्या गाड्या नसतील तर वडापवाले ते उपयुक्त ठरतात, परंतु वडापवाल्यांनी योग्यच जे काय भाडं असतं, जे काय रेंट आहे ते घ्यावं एवढीच विनंती त्यांना देखील आणि एस टीने या ठिकाणी थांबावी अशी Mass Maharashtra न्यूज चॅनेलच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येत आहे. मी Mass Maharashtra न्यूज चॅनेलचा पत्रकार रिपोर्टर रत्नागिरी जिल्हा Rajnikant Jadhav या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.